मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत लाभ घेत असलेल्या महिलांचे लाभार्थी यादीमधून नाव कमी करण्यात येणार आहे. ज्या महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जीआरात असलेल्या निकषाप्रमाणे अर्ज भरलेले नाही अशा सर्व महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येणार आहे. आता यामध्ये कोणत्या महिला असणार आहे आणि कोणत्या महिलांना जानेवारी महिन्याचे पैसे येणार नाही, कोणत्या महिला योजनेतून अपात्र होणार आहे आणि आतापर्यंत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी आलेल्या माहितीनुसार असे म्हटले जात होते की ज्या महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जीआरातील निकषाप्रमाणे अर्ज भरलेले नाही, म्हणजेच ज्या महिलांनी नियमबाह्य अर्ज भरलेले आहे आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसेसुद्धा त्यांना मिळालेले आहे, तर अशा नियमबाह्य अर्ज भरलेल्या महिलांकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे पैसे त्यांना मिळालेले आहे ते पैसे त्यांच्याकडून परत घेतले जाणार आहे. परंतु आता या ठिकाणी अशी माहिती आलेली आहे की नियमबाह्य ज्या महिलांनी अर्ज भरलेले आहे, म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्याकरिता ज्या महिला पात्र नाही अशा महिलांना मोठा दिलासा देणारी माहिती या ठिकाणी आलेली आहे. तर कोणत्या महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये अपात्र होणार आहे आणि कोणत्या महिलांचे पैसे बंद होणार आहे, कोणत्या महिलांना जानेवारी महिन्याचे पैसे मिळणार आहे आणि कोणत्या महिलांना जानेवारी महिन्याचे पैसे येणार नाही, हे सर्व काही पुढे आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. नेहमीप्रमाणे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी येणारी प्रत्येक नवीन अपडेट तुम्हाला मिळत राहावी याकरिता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र असलेल्या महिलांना दर महिन्याला 1500 रुपये महिना दिला जात आहे. जुलै 2024मध्ये ज्यावेळेस मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna सुरू करण्यात आली त्यावेळेस जीआरमध्ये जे निकष ठरवून दिले होते त्या निकषाप्रमाणे ज्या महिलांनी अर्ज भरलेले आहे त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभ सुरूच राहणार आहे. परंतु ज्या महिलांनी नियमबाह्य म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्याकरिता त्या पात्र नाही, तरीही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये त्यांनी अर्ज केलेले आहे आणि त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभसुद्धा मिळालेला आहे, म्हणजेच योजनेचे पैसे त्यांनासुद्धा मिळालेले आहे. तर माध्यमांकडून अशी माहिती आलेली होती की नियमबाह्य महिलांकडून तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत घेतलेले पैसे त्या महिलांकडून परत घेतले जाणार आहे. परंतु या ठिकाणी आता मोठा दिलासा या महिलांना मिळालेला आहे ज्या महिलांनी नियमबाह्य अर्ज भरलेले आहे आणि अद्याप योजनेचा लाभ त्यांना मिळालेला आहे. तर अशा सर्व महिलांना म्हणजेच ज्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्याकरिता पात्र नाही परंतु तरीही त्यांना योजनेचे पैसे मिळालेले आहे, अशा सर्व महिलांकडून योजनेमार्फत दिल्या गेलेले पैसे परत घेतले जाणार नाही. परंतु त्यांना सरकारकडून आवाहन करण्यात आलेले आहे की ज्या महिलांनी नियमबाह्य अर्ज भरलेले आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्याकरिता पात्र नाही, अशा सर्व महिलांनी स्वतःहून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ सोडावा. अन्यथा तसेही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत लाभ घेत असलेल्या सर्व महिलांच्या अर्जाचे क्रॉस व्हेरिफिकेशन झाल्यानंतर ज्या महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्याकरिता पात्र नाही, म्हणजेच त्यांनी नियमबाह्य अर्ज भरलेले आहे, अशा सर्व महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीमधून वगळण्यात येणार आहे. त्यांना मिळणारा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ बंद करण्यात येणार आहे. यापुढे त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे येणार नाही. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आता यामध्ये कोणत्या महिला अपात्र होणार आहे तर पहा, ज्या महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत त्या महिला महाराष्ट्र राज्याच्या रहिवासी असणे आवश्यक आहे. ज्या महिला महाराष्ट्र राज्यात राहत नाही म्हणजेच महाराष्ट्र राज्याच्या रहिवासी नाही त्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्या महिलांचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे, ज्या महिलांच्या कुटुंबामध्ये फोर व्हीलर आहे, ज्या महिलांच्या कुटुंबामध्ये सरकारी नोकरीवर आहे, ज्या महिला इन्कम टॅक्स भरतात आणि ज्या महिलांचे नाव आधार कार्डवर आणि बँक खात्यावर सेम नाही, यामध्ये डिफरन्स आहे, अशा सर्व महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्याकरिता अपात्र आहे. आणि म्हणून या सर्व महिलांना सरकारकडून आवाहन करण्यात आलेले आहे की त्यांनी स्वतः मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ सोडावा. कारण मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna गरजू आणि गरीब परिवारातील महिलांना आर्थिक सहाय्य देऊन सक्षम बनविण्याकरिता सरकारने सुरू केलेली आहे आणि म्हणून गरीब महिलांनाच या योजनेचा लाभ मिळावा याकरिता सरकारद्वारे हे व्हेरिफिकेशन करण्यात येत आहे. आणि हे व्हेरिफिकेशन झाल्यानंतर खऱ्या ज्या गरजू गरीब परिवारातील महिला आहे यांनाच यापुढे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार आहे आणि जानेवारी महिन्याचे पैसेसुद्धा या पात्र महिलांच्याच बँक खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे. येणारी प्रत्येक नवीन अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळत राहावी याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.